नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. उच्च न्यायालय मुंबई शिपाई ऑब्लिक हमाल पदाकरता निवड प्रक्रिया 2023 जी आहे, तर त्याच्या संदर्भातलं 4 एप्रिल 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. शिपाई हमाल पदाच्या लेखी परीक्षेस पात्र 3888 उमेदवाराची प्रसिद्धी करण्यात आलेली यादी दिनांक 21/3/2024 जे आहे, तर त्याच्या संदर्भातलं तर तुम्ही बघू शकता, मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्यालय मुंबई यांच्या स्थापनेवरील शिपाई हमाल पदाची जाहिरात दिनांक 21/3/2023, उच्च न्यायालय मुंबई यांची नोटीस दिनांक 20 नोव्हेंबर 20/9/2024 आणि उच्च न्यायालय मुंबई यांची नोटीस दिनांक 12 जानेवारी 2024. उच्च न्यायालय मुंबईच्या अनधिकृत संकेतस्थळावरून शिपाई हमाल पदाच्या लेखी परीक्षेस पात्र 3888 उमेदवाराची प्रसिद्धी करण्यात आलेली यादी 21 मार्च 2024 रोजीची जी आहे, तर त्याच्यानुसार सूचना आलेल्या आहेत. उच्च न्यायालय मुंबईच्या अनधिकृत संकेतस्थळावर दिनांक 28 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीनुसार उच्च न्यायालय मुंबई मुलाखत मुख्यालय मुंबईच्या आस्थापनेवरील शिपाई हमाल पदाच्या लेखी परीक्षेस पात्र झालेल्या 3888 उमेदवारांना असे सूचित करण्यात येते की त्यांनी शिपाई हमाल पदाची जाहिरात दिलेल्या 21 मार्च 2023मध्ये नमूद केल्याप्रमाणे दिनांक 5/4/2024 ते 15/4/2024 या कालावधीत परीक्षा फी 125 रुपये SBI collect, State Bank of India मार्फत ऑनलाईन, फक्त ऑनलाईन पद्धतीने जमा करावी. अशा प्रकारचे हे जे अपडेट आहे, तर ते आलेलं आहे मुंबई उच्च न्यायालयाकडनं. तर तुम्ही बघू शकता, 4 एप्रिल 2024 रोजीचं अपडेट आहे. तरी ते 3888 उमेदवार लेखी परीक्षेसाठी पात्र झालेले आहे, तर त्यांच्यासाठी आलेलं हा अपडेट होतं. हा व्हिडिओ मी तुमच्या माहितीसाठी घेऊन आले होते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.